मुंबई, पुणे आणि नागपूरसह देशभरात 40 ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. युवा शक्तीच्या बळावर विकसित भारताकडे आत्मविश्वासानं वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रोजगार मेळाव्यात प्रतिपादन. पाकिस्तानला अपरिचित असलेल्या मूलभूत अधिकारांचा जम्मू आणि काश्मीरमधल्या नागरिकांनी वापर केल्याचं भारताचं संयुक्त राष्ट्रात प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राजभवनात प्रकाशन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राजभवनात नैसर्गिक शेती संमेलन. राज्यपालांच्या नेतृत्वाखाली राज्यात नैसर्गिक शेतीची मोहीम राबवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. ICG ship Ajit आणि ICG ship अपराजित या दोन अत्याधुनिक वेगवान गस्ती नौकांचा भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यात समावेश. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सिडनी इथे आज तिसरा आणि मालिकेतला अखेरचा एक दिवसीय सामना. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज इंदोर इथे ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान उपांत्य फेरीचा सामना. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देशभरात झालेल्या 17व्या रोजगार मेळाव्यात काल देशातल्या 51,000 युवकांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यावेळी पंतप्रधानांनी विकसित भारत योजनेचा शुभारंभही केला. या योजनेतून देशात सुमारे 3.5 कोटी रोजगार निर्माण होतील. नवनियुक्त उमेदवारांनी देशासाठी काम करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
भारत युवाशक्तीच्या क्षमतेला सर्वात मोठं सामर्थ्य मानत आत्मविश्वासानं अग्रेसर होत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी आभासी माध्यमातून 17व्या रोजगार मेळाव्यात देशभरातल्या 40 ठिकाणच्या 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान केली. या कार्यक्रमात त्यांनी नवनियुक्त कर्मचाऱ्यांना मार्गदर्शनही केलं. ही संधी केवळ सरकारी नोकरीची नाही, तर राष्ट्रसेवेसाठी सक्रिय योगदान देण्याची संधी आहे. नागरिकांचं हित जपणं, त्यांचं जीवन अधिक सुखकर होण्यासाठी काय करता येईल या समर्पण भावनेनं काम करणं गरजेचं आहे, असं ते यावेळी म्हणाले.
उत्सवों के बीच पक्की नौकरी के लिए नियुक्ति पत्र मिलना यानी उत्सवों का उल्लास और सफलता की डबल खुशी। ये खुशी आज देश के 51,000 से अधिक युवाओं को मिली है। मैं महसूस कर सकता हूं आप सभी के परिवार में कितना आनंद होगा। आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है। हमारे लिए नागरिक देवो भव ये मंत्र है। सेवा भाव से, समर्पण भाव से हर नागरिक के जीवन में हम उपयोगी कैसे हो, ये कभी भूलना नहीं है।
गेल्या 11 वर्षात देश विकसित भारताचा संकल्प घेऊन वाटचाल करत आहे. तरुणांचं सशक्तीकरण हे रालोआ आणि भाजपाचं प्राधान्य आहे. या रोजगार मेळाव्यातून तरुणांना आपली स्वप्न पूर्ण करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. अशा रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून 11 लाखांपेक्षा अधिक नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सरकारनं अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. नव्या वस्तू आणि सेवा कर अर्थात GST सुधारणा हे यापैकीच एक महत्त्वाचं पाऊल. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेला GST बचत उत्सव सर्वसामान्यांबरोबरच उद्योग, रोजगार अशा अनेक क्षेत्रांसाठी विलक्षण फलदायी ठरल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारताचं परराष्ट्र धोरण देखील भारतीय तरुणांच्या हिताला प्राधान्य देणारं आहे. आपल्या राजनैतिक आणि धोरणात्मक चर्चा तसंच जागतिक सामंजस्य करारांमध्ये युवा प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार निर्मिती यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. या दिशेनं नुकतेच ब्रिटनबरोबरच अनेक देशांसोबत भारतानं महत्त्वाचे करार केल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली. पंतप्रधानांनी यावेळी नवनियुक्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक शुभेच्छा दिल्या.
राज्यात मुंबई, पुणे आणि नागपुरात रोजगार मेळावे झाले. नागपुरातल्या रोजगार मेळाव्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत एकूण 113 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. रेल्वे, बँक आणि भारतीय टपाल विभागात निवड झालेल्या उमेदवारांचा यात समावेश होता. सरकारी नोकरीच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांच्या जीवनाबरोबरच व्यक्तिगत आयुष्यात देखील महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याच्या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात तरुणांना केलं.
यशदामध्ये आयोजित रोजगार मेळाव्यात एकंदर 102 तरुणांना सरकारी नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. मुंबईतला रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम मंत्री आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी टपाल खातं, भारतीय रेल्वे आणि संरक्षण यासह विविध विभागामधल्या एकूण 78 यशस्वी उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. जम्मू आणि काश्मीरची भूमी ही भारताचा अविभाज्य भाग होती, आहे आणि कायम राहील. भारताच्या काळाच्या कसोटीवर यशस्वी ठरलेल्या लोकशाही परंपरा आणि संवैधानिक चौकटीत राहून या राज्यातल्या नागरिकांनी त्यांचा मूलभूत अधिकार वापरला. मात्र या संकल्पना पाकिस्तानकरता अपरिचित आहेत. त्यामुळे त्यांनी अवैधरित्या व्याप्त केलेल्या भागातल्या मानवी हक्कांच्या उल्लंघनाला लगाम घालावा, असं आवाहन भारताचे संयुक्त राष्ट्रांमधले कायमस्वरूपी प्रतिनिधी पार्वथनेनी हरीश यांनी केलं आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये आयोजित भविष्याकडे पाहताना या विषयावरच्या पाकिस्तानच्या वक्तव्याला त्यांनी चोख उत्तर दिलं, त्यावेळी ते बोलत होते. पाकव्याप्त काश्मीरमधल्या लोकांनी पाकिस्तान लष्कराच्या विरोधात खुलं बंड पुकारलंय. आमच्या दृष्टीनं विश्व हे एक कुटुंब असून हा केवळ आमचा दृष्टिकोन आहे. त्यामुळेच भारतानं सर्व समाजाच्या न्याय, प्रतिष्ठा, संधी याकरता आवाज उठवलाय, असं ते म्हणाले. भारत नेहमीच विकसनशील राष्ट्रांसोबत राहिलाय. नव्या युगाकरता संयुक्त राष्ट्रांना सज्ज करण्याच्या उद्देशाकरता सर्व प्रयत्न करण्यासाठी अग्रेसर राहील, असंही हरीश म्हणाले. संयुक्त राष्ट्र संघटनेत बहुराष्ट्रीयतेविषयी कटिबद्धता कायम राहिली पाहिजे, अशा संयुक्त राष्ट्रांचं सर्वांनी समर्थन करायला हवं, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांना 80 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत त्यांच्या हस्ते विशेष टपाल तिकिटाचं अनावरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. संयुक्त राष्ट्रांच्या सुधारणांच्या प्रस्तावाला याच कायद्याच्या तरतुदी वापरून विरोध केला जात आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. त्याबद्दलच्या चर्चाही अत्यंत एकांगी झाल्या आहेत. याचं बोलकं उदाहरण म्हणजे संयुक्त राष्ट्रांचा दहशतवादाच्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा एक सदस्य असलेला देश जेव्हा पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेणाऱ्या संघटनेची उघडपणे बाजू घेतो, दहशतवादाचे बळी आणि दहशतवादाला खत पाणी देणारे यांना एकाच तराजूत तोललं जातं, हे अत्यंत गंभीर आहे.
असं सांगत संयुक्त राष्ट्रांच्या निर्णय प्रक्रियेवर त्यांनी टीका केली. आज जग अनेक ठिकाणी सुरू असलेले संघर्ष हताशपणे बघत आहे. अशा संघर्षात मानवी बळी तर जात आहेतच, शिवाय ग्लोबल साऊथमधल्या संपूर्ण मानवतेवरही त्याचे विपरीत परिणाम होत असल्याची खंत जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. व्यापारसंबंधी करार करण्यासाठी भारताला कोणतीही तातडी नाही. अन्य एखाद्या देशासोबत संबंध ठेवण्यापासून प्रतिबंध करणारा असा कोणताही व्यापारी करार भारत करणार नसल्याचं केंद्रीय वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांनी काल बर्लिन इथे स्पष्ट केलं आहे. गोयल सध्या जर्मनीच्या दौऱ्यावर आहेत. व्यापारी करारांबाबत गोयल यांनी यावेळी भारताची भूमिका स्पष्ट केली. व्यापारी करार हे विश्वासाच्या आधारे केले जातात आणि भारत नेहमीच राष्ट्रीय हिताला प्राधान्य देऊन निर्णय घेतो. व्यापक संदर्भातून पाहता व्यापारी करार हे केवळ करापेक्षाही अधिक व्यापक आहेत, असे ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
QR code scan करा, 5000चा कॅशबॅक मिळवा. वा, दिवस वसूल झाला.
फसला. UPI pin entering फक्त पैसे पाठवण्यासाठी.
RBI सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत झालेल्या 17व्या रोजगार मेळाव्यात नियुक्तीपत्र मिळालेल्या नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. ही नियुक्ती आपल्याला खरी दिवाळी घेऊन आल्याची माहिती त्यांनी दिली.
संधी मिळतील या विविध क्षेत्रांमध्ये, तर त्या क्षेत्रामध्ये ते लोकं आपापल्या गुणवत्तेनुसार, आपापल्या कामगिरीनुसार देशाची प्रगती करण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळालेली आहे. तर ह्या संधीचा त्यांनी ह्या संधीचा लाभ उठवून आपल्या देशासाठी चांगलं योगदान दिलं पाहिजे आणि आपल्या देशाचं नाव पुढे विकसित करण्यासाठी हे केलं.
मी CNWमध्ये ॲज अन असिस्टंट मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये पोस्ट लागलेली आहे. मी आणि माझे वडील इथं आले आहोत माझं अपॉइंटमेंट लेटर घ्यायला. नोटीस ऐकून अजूनही चांगली साजरा झाली. घरचे सगळे खुश आहेत. मी सर्वात मोठी घरच्या, तर माझे आई वडील माझ्यावर खुश आहेत.
खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली जेव्हा याचा रिझल्ट लागला 17 तारखेला, मी दिवाळीची शॉपिंग करायलाच गेलेलो होतो, ते म्हणजे पूजाचं सामान वगैरे, आणि अचानक माझ्या मित्राचा फोन येतो, मित्रा अभिनंदन, तुला CISF sub inspector म्हणून जॉब नेमण्यात आलेली. आणि माझं जे रिॲक्शन होतं एकदम अनएक्सपेक्टेड होतं, सरप्रायझिंग होतं, खूप खुश. नंतर मी लगेचच पप्पांना आणि मम्मींना कळवलं, ते पण एकदम छान, एकदम खुश होऊन गेले होते सर्व. तर एकदम दिवाळी म्हणजे डबल धमाका म्हणू शकतो आपण, डबल धमाका दिवाळी होऊन गेली, एकदम मस्त वाटलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीवर आधारित मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं प्रकाशन राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल राजभवनात झालं. ज्येष्ठ वकील आणि पत्रकार म्हणून नावाजलेल्या बर्जिस देसाई यांनी या पुस्तकातून राष्ट्र उभारणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार आणि त्यासाठी गेली 25 वर्ष त्यांनी अविरत केलेले प्रयत्न आणि कष्ट यांचं वर्णन केलं आहे.
ज्येष्ठ वकील आणि पत्रकार म्हणून नावाजलेल्या बर्जिस देसाई यांनी मोदीज मिशन या पुस्तकातून राष्ट्र उभारणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार आणि त्यासाठी गेली 25 वर्ष त्यांनी अविरत केलेले प्रयत्न आणि कष्ट यांचं वर्णन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्र उभारणीसाठी ईश्वराकडून असामान्य शक्तीचं देणं लाभलं आहे, असं राज्यपाल आचार्य देवव्रत या कार्यक्रमात म्हणाले. असामान्य व्यक्ती सरळ धोपट मार्गानं चालत नाही, तो नवा मार्ग बनवतो आणि त्या मार्गावरून लोकांनाही घेऊन जातो. हे काम मोदींनी केलं आहे, असं राज्यपाल म्हणाले.
जो जन्म लेने और मृत्यु के बीच के काल को मानवता की भलाई के लिए, विश्व के कल्याण के लिए, लोगों के उपकार के लिए समर्पित कर देते हैं। मैं समझता हूं इस देश का और हम सब का परम सौभाग्य है, आज हम किसी व्यक्ति विशेष के लिए इन लोगों ने शब्द बोले हों ऐसा नहीं है, अपितु मोदी जी ने अपने जीवन में जिन आदर्शों की स्थापना की है और किस पृष्ठभूमि से निकल करके की है, इस पर एकांत में बैठकर विचार किया जाए तो ये सामान्य मानव के वश की बात नहीं है।
मोदी यांनी आपल्या आयुष्यात असे अनेक निर्णय घेतले जे सर्वसामान्य माणसाला अशक्य वाटत होते, मात्र राष्ट्रसेवेचा ध्यास घेतल्यानं त्यांना अशी अचाट कार्य करता आली याचे दाखले आपल्याला सतत मिळतात, असं राज्यपाल म्हणाले. हे पुस्तक एका विधिज्ञानं लिहिलं आहे आणि विधिज्ञ पुराव्याशिवाय बोलत नाही. तसंच पत्रकाराचा पिंड चिकित्सेचा असतो, त्यामुळे हे पुस्तक विशेष महत्त्वाचं ठरतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. एखादी व्यक्ती कशी घडते, त्याची मूल्य कशी विकसित होतात हे या पुस्तकातून मांडलं आहे, असं ते म्हणाले. मोदींवर त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून मोठी टीका झाली, मात्र त्याकडे लक्ष न देता त्यांनी संस्थात्मक उभारणी केली, असं फडणवीस म्हणाले.
क्रिटिक्स किस प्रकार से मोदी जी को क्रिटिसाइज करते गए और मोदी जी उनकी ओर देखे बिना, अनडिटर्ड, किसी भी प्रकार से उसका असर अपने ऊपर न होने देते हुए अपने कार्य को संपन्न करते गए. ये भी हम सब ने देखा है और उसी को हमारे सामने लाने का प्रयास किया. और ये करते हुए इंस्टीट्यूशंस को कैसे मोदी जी ने बिल्ड किया.
कोणत्याही राष्ट्राची चेतना मूलगामी आधारस्तंभावर टिकून असते हे जाणून भारताची चेतना जागृत ठेवणारी कामं मोदींनी आपल्या कारकिर्दीत केली असं फडणवीस म्हणाले. गेल्या 11 वर्षात देशात अचाट कामं करून आमूलाग्र परिवर्तन मोदींनी घडवलं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. अत्यंत निष्कलंक पंतप्रधान भारताला लाभला. गेल्या 11 वर्षात भ्रष्टाचाराचा एकही आरोप त्यांच्यावर नाही. हे पुस्तक म्हणजे केवळ चरित्र नाही तर विचारांची कहाणी आहे असंही शिंदे म्हणाले. भारताला लाभलेल्या या हिऱ्यानं कोट्यवधींचं जीवन उजळून टाकलं असं शिंदे म्हणाले.
ये पूरी दुनिया में जो हमारा डंका देश के नाम का बज रहा है, ये सिर्फ और सिर्फ मोदी जी के नेतृत्व की कमाल है, उनका करिश्मा है. उन्होंने किसानों के जीवन में भी बदलाव लाया. 25 करोड़ भारतवासियों को गरीबी से बाहर निकालने का काम किया है. इस किताब में उनके संघर्ष और त्याग की सत्य कथा पढ़ते समय मोदी जी की दो पंक्तियां मुझे याद आई है. उन्होंने कहा है, वो जितने अंधेरे लाएंगे मैं उतने उजाले लाऊंगा. वो जितने अंधेरे लाएंगे मैं उतने उजाले लाऊंगा. वो जितनी रातें बढ़ाएंगे मैं उतने सूरज उगाऊंगा, मैं उतने सूरज उगाऊंगा. वो कितना भी कोई भी आरोप करे उनके ऊपर, मोदी जी आरोप का जवाब आरोप से नहीं देते, काम से देते.
नरेंद्र मोदी म्हणजे आधुनिक भारतातलं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे असं लेखक बर्जिस देसाई यावेळी म्हणाले. गेल्या 11 वर्षात मोदींनी घेतलेल्या विविध निर्णयांचा त्यांनी आपल्या भाषणात आढावा घेतला. अभिनेता सोहेल सेठ यांनी प्रास्ताविक करताना नरेंद्र मोदी यांनी केवळ निस्वार्थ सेवाच नाही तर विकास केंद्री ध्यास घेऊन राष्ट्राला अभिमान वाटेल असं कर्तृत्व गाजवलं असं मनोगत व्यक्त केलं.
राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत राजभवनात काल नैसर्गिक शेती संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यपाल स्वतः नैसर्गिक शेतीचे खंदे समर्थक आहेत. त्यांनी या शेतीसाठी विविध प्रयोग केले आहेत. आपल्या या प्रयोगाची माहिती त्यांनी यावेळी दिली. रसायनांमुळे भूमी नापीक आणि प्रदूषित होत आहे असं सांगत पुढच्या पिढीला सुदृढ करायचं असेल तर नैसर्गिक शेतीला पर्याय नाही असं राज्यपाल म्हणाले. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभही मिळतो असं त्यांनी सांगितलं. नैसर्गिक शेतीला धोरण निर्मितीचा भाग बनवण्यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिला.
राज्यात 24 लाख हेक्टर जमिनीवर नैसर्गिक शेती करण्याला प्रोत्साहन देण्याचा संकल्प केलाय. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली असं ते म्हणाले. कमी वेळात अधिक उत्पादन मिळवण्याच्या मोहासाठी रासायनिक शेतीकडे असलेला कल देश, समाज आणि पर्यावरणासाठी घातक असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आत्ताच्या वातावरणातल्या बदलाचा जो शेतीवर परिणाम होतोय किंवा आज एक प्रकारे जी काही उत्पादकता कमी होते, लोकांचं लागत मूल्य किंवा उत्पादन खर्च वाढतो आहे, या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणजे प्राकृतिक शेती आहे. हे उदाहरणासहित पद्धतीसहित अतिशय सुंदर पद्धतीनं आचार्य देवव्रत साहेबांनी या ठिकाणी मांडलं. आणि आता माननीय राज्यपालांच्या नेतृत्वामध्ये एक मोठं प्राकृतिक शेती मिशन हे महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू करतो, ज्यातनं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्यांची उत्पादकता वाढेल, त्यांच्या जमिनीची क्षमता आणि कस वाढेल आणि त्यातनं शेती फायद्याची होईल.
कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या पहिल्या टप्प्याच्या मतदानाकरता प्रचारानं वेग पकडलाय. या टप्प्यात 6 नोव्हेंबर रोजी 121 जागांकरता 18 जिल्ह्यांमध्ये मतदान होईल. भाजपाचे मुख्य प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सलग दुसऱ्या दिवशी प्रचार मोहीम सुरू राहणार आहे. खागरिया, मुंगेर आणि नालंदा जिल्ह्यांमध्ये प्रचारसभा ते आज घेणार आहेत. संयुक्त जनता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमारही आज बक्सर आणि रामकृष्ण नगर इथे प्रचारसभा घेतील. याशिवाय जितनराम मांझी, राजदचे नेते तेजस्वी यादव यांच्याही प्रचारसभा आज होणार आहेत. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी काल जर्मनीत बर्लिन इथे तिसऱ्या बर्लिन ग्लोबल संवादात सहभाग घेतला. भारत आपल्या व्यापारी आणि व्यावसायिक भागीदारीकडे दीर्घकालीन हित आणि परस्पर वृद्धीच्या दृष्टीनं पाहतो असं त्यांनी सांगितलं. जागतिक कंपन्यांसाठी भारतात अपार संधी उपलब्ध असल्याचं अधोरेखित करत त्यांनी जर्मन कंपन्यांना भारतात येण्याचं आवाहन केलं. बर्लिन इथे बहुराष्ट्रीय जर्मन कंपन्यांच्या कार्यकारी प्रमुखांसोबत झालेल्या बैठकीत गोयल यांनी भारताचं उद्योगस्नेही धोरण, स्वयं उद्यमशीलता आणि नवोन्मेषाला दिलेलं प्रोत्साहन अशा गोष्टींमुळे भारत गुंतवणुकीचं आकर्षण ठरत असल्याचं सांगितलं.
भारतीय तटरक्षक दलानं काल ICG ship Ajit आणि ICG ship अपराजित या दोन अत्याधुनिक वेगवान गस्ती नौकांचा आपल्या ताफ्यात समावेश केला आहे. भारतामध्ये विकसित करण्यात आलेल्या गस्ती नौकांच्या मालिकेमधली या अखेरच्या 7 आणि 8 क्रमांकाच्या नौका आहेत. या नौका अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त असून मच्छीमारांना संरक्षण देणं, सागरी तटांची गस्त घालणं तसंच तस्कर विरोधी कारवाया आणि शोध आणि मदत मोहिमेसाठी त्या परिपूर्ण असल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
10 लाखांची लॉटरी मला? वाव!
फसली.
फसव्या ऑफर्स पासून सावधान.
RBI सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
डीप फेक आणि कृत्रिमरित्या तयार केलेली माहिती यांच्या वाढत्या वापरामुळे निर्माण होणारा धोका लक्षात घेऊन केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्व राजकीय पक्षांना यासंदर्भातली मार्गदर्शक तत्त्व आणि नियमावलीचं पालन करण्याची खातरजमा करण्याचं आवाहन पुन्हा केलं आहे. निवडणूक प्रक्रिया न्याय्य आणि पारदर्शी राखण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी संबंधित नियमावलींचं कठोर पालन करण्याची आवश्यकता असल्याचा पुनरुच्चार आयोगानं केला आहे. आयोगानं समाजमाध्यमांचा जबाबदारीनं आणि नैतिकदृष्ट्या योग्य वापर करण्यासंदर्भात याआधीही मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. प्रचारासाठी कृत्रिमरित्या निर्माण केलेल्या अथवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तयार केलेल्या प्रतिमा, आवाज किंवा व्हिडिओ यांचा वापर केला असल्यास त्या संदर्भात कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे निर्मित किंवा कृत्रिम आशय अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख त्यावर असावा. व्हिडिओ असल्यास त्यावर सर्वात वरच्या बाजूला असा स्पष्ट उल्लेख असावा. कृत्रिम बुद्धिमत्ता निर्मित जाहिरातींची सामुग्री, त्याच्या निर्मात्याची माहिती याविषयीच्या तपशिलाची राजकीय पक्षांनी आपल्याकडे नोंद ठेवावी. यामुळे निवडणूक आयोगाला पडताळणीसाठी याविषयीची माहिती विचारल्यास ती उपलब्ध करता येऊ शकेल. भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीदिनी 31 ऑक्टोबरला गुजरातमधल्या एकता नगर इथे भव्य राष्ट्रीय एकता दिवस कार्यक्रम साजरा होणार आहे. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांनी काल वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. एकता संचलनाचं या निमित्तानं आयोजन केलंय. यात विविध राज्यांच्या चित्ररथांचा समावेश असेल. अनेक सुरक्षा दलांचे वाद्यवृंदही संचलनात सहभागी होतील. विविधतेत एकता ही कार्यक्रमाची संकल्पना आहे. संस्कृती आणि गृह मंत्रालयानं याचं आयोजन केलंय. यानंतर 1 ते 15 नोव्हेंबर या कालावधीत एकता नगरात भारत पर्व हा कार्यक्रम साजरा होईल. बिरसा मुंडा यांच्या जयंतीदिनी कार्यक्रमाची सांगता होईल.
टाटा कर्करोग रुग्णालयानं स्तनाच्या कर्करोगांच्या शेवटच्या टप्प्यात असलेल्या रुग्णांसाठी वरदान ठरेल असं संशोधन केलं आहे. या संशोधनामुळे ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर या कर्करोगाच्या रुग्णांचं बरं होण्याचं प्रमाण 74% वाढलंय. किमोथेरपीसोबत कार्बोप्लेटिन या औषधाचे उपचार दिल्यास असे रुग्ण कर्करोगमुक्त होऊन अधिक काळ जगू शकतात असं 5 वर्षाच्या संशोधनानं सिद्ध झालंय, अशी माहिती टाटा मेमोरियल सेंटरचे माजी संचालक आणि या शोधात सहभागी असलेले डॉक्टर राजेंद्र बडवे यांनी दिली आहे.
भारताचे नंबर्स बघायचे झाले तर दरवर्षी जवळजवळ 1,50,000 ते 1,80,000 स्त्रियांना ब्रेस्ट कॅन्सर होतो. हा नवा कॅन्सर होतो आणि ह्यापैकी एक तृतीयांश म्हणजे जवळजवळ 60,000 स्त्रियांना ट्रिपल निगेटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर होतो. ह्या ग्रुप ऑफ पेशंट्समध्ये जेव्हा कार्बोप्लॅटिन हा ड्रग ॲडिशनली केमोथेरपीसाठी वापरला तर यंगर पेशंट्समध्ये 50 एजच्या छोट्या लहान स्त्रियांमध्ये ह्या कर्करोगाचं बेनिफिट जवळजवळ 47% आहे. रिलेटिव्ह रिडक्शन ऑफ 47%, की ज्यामुळे अर्ध्यापेक्षा जास्त स्त्रिया ज्या अदरवाईज दगावतील त्या दगावणार नाहीत, त्यांचं लाईफ एक्सपेक्टन्सी नॉर्मल राहील.
आणि आता क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज तिसरा आणि मालिकेतला अखेरचा एकदिवसीय सामना सिडनी इथे होत आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. 3 सामन्यांच्या मालिकेत आधीच 2 सामने जिंकून यजमान ऑस्ट्रेलियानं मालिका खिशात घातली आहे. सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या विराट कोहलीला दोन्ही सामन्यांमध्ये आपलं खातं उघडता आलेलं नाहीये, त्यामुळे त्याच्या आजच्या कामगिरीवर आज सर्वांचं लक्ष लागलं आहे. या मालिकेनंतर 29 ऑक्टोबरपासून दोन्ही संघादरम्यान T20च्या 3 सामन्यांची मालिका सुरू होणार आहे. भारतात सुरू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज इंदूर इथे ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान उपांत्य फेरीचा सामना होईल. भारत, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांनी उपांत्य फेरी गाठली असून स्पर्धेत रविवारी अंतिम सामना होणार आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई, पुणे आणि नागपूरसह देशभरात 40 ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वितरण. युवा शक्तीच्या बळावर विकसित भारताकडे आत्मविश्वासानं वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रोजगार मेळाव्यात प्रतिपादन.
व्यापार करार करण्यासाठी भारताला तातडी नाही, एखाद्या देशासोबत संबंध ठेवण्याला प्रतिबंध करणारा व्यापारी करार भारत करणार नाही, पियुष गोयल. पाकिस्तानला अपरिचित असलेल्या मूलभूत अधिकारांचा जम्मू आणि काश्मीरमधल्या नागरिकांनी वापर केल्याचं भारताचं संयुक्त राष्ट्रात प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राजभवनात प्रकाशन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राजभवनात नैसर्गिक शेती संमेलन. राज्यपालांच्या नेतृत्वाखाली राज्यात नैसर्गिक शेतीची मोहीम राबवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. ICG ship Ajit आणि ICG ship अपराजित या दोन अत्याधुनिक वेगवान गस्ती नौकांचा भारतीय तटरक्षक दलाच्या ताफ्यात समावेश. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सिडनी इथे आज तिसरा आणि मालिकेतला अखेरचा एकदिवसीय सामना. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाची प्रथम फलंदाजी. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज इंदूर इथे ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान उपांत्य फेरीचा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.